नमस्कार, Viya marathi या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आपला जो किडनी स्टोन असतो, मुतखडा बाहेर फेकण्यासाठी किंवा बाहेर काढण्यासाठी एक घरगुती उपाय पाहणार आहोत. हा उपाय असा आहे मित्रांनो की तो बऱ्याच जणांनी वापरलेला आहे आणि त्यांना याचा फायदा झालेला आहे. कुठल्याही प्रकारचं ऑपरेशन न करता, दवाखान्यात न जाता आपण आपला जो मुतखडा झालेला आहे, किडनी स्टोन झालाय, तो घरच्या घरी देखील काढू शकतो. तो कसा, या सर्व या बाबत मी आज या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही Viya marathi channel पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे, जर आपल्याला किडनी स्टोनचा प्रॉब्लेम असेल, मुतखडा झाला असेल तर तुम्हाला दवाखान्यात जाण्याची गरजच नाही. कारण आज मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे की त्यामुळे तो उपाय केल्यानंतर तुमचा जो मुतखडा आहे तो एक तर विरघडणार आहे आणि नंतर तो बाहेर पडणार आहे. बघा, आपल्याला जर मुतखडा झाला असेल तर आपण घरच्या घरी काय करू शकतो? तर आपल्या घराच्या आजूबाजूला कडुलिंबाची झाडं असतात पहा. कडुलिंबाचं झाड हे अत्यंत आयुर्वेदिक आहे, त्याचे औषधी गुण तर आपल्याला बऱ्यापैकी माहीत असतात, पण त्याच झाडाचा उपयोग आज आपण आपला जो मुतखडा आहे तो बाहेर काढण्यासाठी करणार आहोत. मग आपल्याला करायचं काय आहे? आपल्याला कडुलिंबाची पानं घ्यायची, त्या पानं सुकवायची आहेत आणि सुकल्यानंतर त्या कडुलिंबाच्या पानांची राख तयार करायची आहे. ती राख आपल्याला एक दोन ते तीन ग्राम राख घेऊन ती एक ग्लास पाण्यासोबत नियमित सकाळी घ्यायची आहे. असा हा अत्यंत साधा उपाय आहे. हा उपाय जर केला तर तुमचा मुतखडा लवकरच बाहेर पडण्यासाठी मदत होणार आहे. हा उपाय बऱ्याच जणांनी केलेला आहे आणि याचा फायदा देखील त्यांना मिळालेला आहे. मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की लिहा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Viya marathi channel आजच सबस्क्राईब करायला विसरू नका.